स्मरण करुणी मनभावे गणरायाचे मुहूर्त लाभला या शुभदिनाचा. शब्द सुमनांनी स्वागत करूया अतिथींचे. क्षण आला हा उद्घाटन शुभारंभ सोहळ्याचा. असा आनंदाचा शुभक्षण. सन्माननीय सांगली जिल्ह्याचे नेते, युवकांचे आयडॉल सन्माननीय विशाल दादा पाटील साहेबांचं आगमन होत आहे. आपण एकदा जोरदार टाळ्यामध्ये दादांचं स्वागत करायचं.
पण आता स्वतः पुढं पुढे येऊन मी एखादा उद्योग करतो, घरच्यांनी त्याला साथ दिली, उद्योग करतो, माझ्या माध्यमातून मी स्वतःच उत्पन्न करतो, चार मुलांना नोकरीला लावतो, ही जी भावना आता तरुण पोरांच्यात आलेली आहे ती बघून खूप आनंद झाला. म्हणजे आमचं काम थोडं कमी झालं. वसंतदादांनी ह्या परिसरात काहीतरी नवीन घडवायचा प्रयत्न केला. धडक योजनेच्या माध्यमातून स्कीमा झाल्या, पुन्हा म्हैसाळ प्रकल्प वसंतदादांनी सुरुवात केली विठ्ठलदाजींच्या प्रयत्नातनं, प्रतीकदादांनी ह्याला केंद्राची मान्यता मिळून केंद्रात ह्याला दोन अडीच हजार कोटी वर करून दिले. आणि म्हणून ह्या पूर्ण परिसरात पाण्याची आता कमतरता भासू नये ह्या पद्धतीने आता प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यामुळे ह्या भागात शेतीपूरक व्यवसायांचं तुम्हाला आता खूप मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसेल. आणि विश्वासाचं घर, विश्वासाचं दुकान, जिथं हक्काने आपण जाऊ शकू, आपल्याला फसवलं जाणार नाही. सांगली पुण्या, सांगली मुंबईत बाहेर पडून कुठेतरी काहीतरी साहित्य आणण्यापेक्षा ह्या ठिकाणी आपल्याच गावात चांगला माल, चांगलं लावणार लागणारे सगळं साहित्य एका ठिकाणी मिळेल असं दुकान सप्रेमनी ह्या ठिकाणी उभं केलं.